तर इथं स्वयंभू श्री गणेशाचं मंदिर सुद्धा आहे. तुम्हाला मी सांगितलं कित्येक दिवस की या गणपती बाप्पाला कधीही विसरू नका, कारण इथे तुम्हाला कोणत्या क्षेत्रात, कोणत्या व्यवसायात, कोणत्या धंद्यात कधीच माझा गणपती बाप्पा काही कमी करणार नाही. या व्यासपीठावरून मी तुम्हाला सांगते, आज काहीच कमी करणार नाही. फक्त त्याचं पूजन, नामस्मरण, नामचिंतन करा. कारण गणपती बाप्पाचेच वडील कोण आहेत? या पृथ्वीचा राजा आहे, या ब्रह्मांड नायकाचा बाप आहे, महाकाल आहे, देवादिदेव महादेव आहेत. म्हणून आपण पूजन केलं पाहिजे. भगवंताला एक जर बेलपत्र वाहलं तर आपला कितीही कुकर्म करू द्या, चोऱ्या माऱ्या काही बी करू द्या, ते सुद्धा नष्ट होतं, पाप नष्ट होतं आणि आपण चांगल्या मार्गाने चालू लागतो. ही शिकवणारी ही शिवमहापुराण कथा आहे. आपण हे झाले किती 5 दिवस श्रवण करत आलो आणि आता हा उजळलाय 6वा दिवस. पहा, आता हे नंदी नेमके कोण आहेत मी तुम्हाला सांगते. हा, काल आपण पाहिलं अर्धनारी नटेश्वर रूप कसं झालं आणि आता आपण पाहणार आहे नेमकं नंदी महाराजांचा अवतार कशासाठी, काय कारणाने आहे. तर नंदीकडून शिवजींच्या विविध अवतारांची माहिती मिळाल्यावर सनत कुमारांनी जेव्हा स्वतः नंदीस त्यांच्याच अवताराची कहाणी काय असे विचारले, कोण सनत कुमारांनी नंदीला विचारलं, तेव्हा नंदी सनत कुमारांना म्हणाला की हे सनत कुमारजी, आता मी तुम्हास माझ्याच प्रकट दिनाची कथा मी तुम्हाला ऐकवतो, मी सांगतो तुम्हाला. पूर्वी शिलाद नावाचा एक महान राजा होता. पूर्वी शिलाद नावाचा एक धर्मात्मा महामुनी होऊन गेला. पहा, एके दिवशी त्याच्या पित्रांनी त्यास असे सांगितले की तुला जर आमचा उद्धार व्हावा असे वाटत असेल ना, तर तू पुत्रप्राप्तीसाठी प्रयत्न कर. तेव्हा त्या शिलाद नावाच्या मुनीने इंद्रदेवाचे कठोर तप केले, कठोर तप केले, फार तप केलं. वाऱ्यामध्ये तप केलं, पावसामध्ये तप केलं, उन्हामध्ये तप केलं आणि बर्फाळ भागामध्ये असं तप केलं. पहा, अशी घोर तपश्चर्या केली.
असे सांगितले की तुला जर आमचा उद्धार व्हावा असे वाटत असेल तर तू काय कर, तप कर बाबा, तुझ्या पुत्र प्राप्ती करता. कोणाला सांगितलं? शिलाद मुनींना सांगितलं. तर ते इंद्रदेवाची काय करत होते? तपश्चर्या करत होते, घोर तपश्चर्या करत होते. पाऊस येत होता, धो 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 असा पाऊस येत होता, वारं सुटत होत, परंतु तपश्चर्या काही सोडली नाही. पहा, एवढी घोर तपश्चर्या केली मुनींनी, इंद्रदेवाचे कठोर तप करून त्यास प्रसन्न करून घेतले आणि त्याच्याकडे वरदानाने पोटी आल्यास पहा अशा अमर पुत्राची मागणी केली. त्यावर देवेंद्र त्या शिलादास म्हणाले की हे भक्ता, तुझ्या तपावर प्रसन्न झाल्याने मी तुला हवा तसा वर देतो, सांग तुला काय वर देऊ, हवा तसा मी तुला पुत्र देईन. पहा, पण तो जर अजरामर असू शकणार नाही, कारण या सकल सृष्टीत जो जीव जन्मास आला आहे तो मरणार आहे, एक ना एक दिवस जाणारा आहे. हा काही जीव राहणार आहे का? नाही. तुम्हाला सांगते पहा, एकदा ना गरुडाच्या आईचं दुखत होतं. पहा, गरुडाच्या आईचं. आता गरुड देव किती मोठे आहेत पहा. गरुडाच्या आईचं दुखत होतं आणि काय झालं, अनेक देव, आता आम्ही सगळे संघ म्हणजे गायनाचार्य, कोणी कीर्तनकार, कोणी कथाकार असं आहोत. आता आमच्या जर आईचं दुखालं तर आमच्या इकडे सगळे पाहुणे असेच येणार ना, कीर्तनकार कथाकार सगळे असेच येणार. आणि तुमच्या इथं जर कपड्याचं दुकान असेल तर तुमच्या इथं तसेच व्यवसायातले माणसं येणार. मग तसं आता गरुडाच्या आईचं दुखत होतं, म्हणजे पहिल्या दिवशी पहा भगवान शंकर आणि पार्वती माता आल्या भेटण्याकरिता, फळं वगैरे आणली मस्तपैकी. गरुड देवाच्या आईला खूप छान वाटलं भेटून. आणि दुसऱ्या दिवशी लक्ष्मी माता आणि नारायण हे दोघ जण आले भेटायला. खूप आनंद झाला गरुडाच्या आईला, फार आनंद. तिसऱ्या दिवशी मात्र ब्रह्मदेव आणि सरस्वती माता आल्या. अहो फार आनंद झाला, फार आनंद झाला, कारण दररोज देवदेवता येत होते, कधी इंद्रदेव, कधी पवनदेव, कधी हनुमंत, असे अनेक देवदेवता त्या गरुडाच्या आईला बोलण्याकरता, विचारपूस करण्याकरता यायचे. पण मरण जवळ आलं होतं. आपल्याला एक ना एक दिवस हे जागा सोडून जावंच लागणार आहे बाबा हो. कधी ना कधी तुम्ही नाही म्हणला तरी जावं लागणार आहे आपल्याला एक ना एक दिवस. पण जाता वेळेस देवाचं नामचिंतन करून ये, शिवलोकामध्ये जा, यमलोकामध्ये कधी जाऊ नका. तर ऐका, गरुडाच्या आईचं मरण जवळ आलं, मरण अटळ होतं. शेवटी आले यमदेव. पण यमदेवाला माहीत होतं गरुडाच्या आईचं मरण त्याच्या घरात नाही, एका पहाडाच्या खाली आहे, एका डोंगराच्या पायथ्याशी आहे, एका जंगलामध्ये आहे. तर काय झालं, यमदेव भेटायला आले पण बाहेरच्या बाहेरच कलून गेले. पहा, अशी रेड्यासारखी शिंग, रेडासोबत आणि पाश हातामध्येच. पण गरुडाच्या आईला जरा वाईटच वाटलं. गरुड देव म्हणतात, आई अगं का नाराज आहे तू? रोज तुला देवदेवता भेटायला येतात, आज कोणी तुला गैर काही बोललं का? कोण आलं होतं तुला आज भेटायला? तेव्हा ती आई म्हणते, मला आज भेटायला ना कोणता तरी विचित्रच देव आला होता म्हणे बाबा, तो बोलला नाही माझ्याशी. कसं चाललंय आई तुमचं, काय चालू आहे तुमचं, काही बोलला नाही. तो तसाच त्याचा तो निघून गेला. मला फार विचित्रच वाटलं बरं, तो कोण असेल तो? तेव्हा गरुडदेव म्हणतात, हा नक्कीच यमदेव असावा, हा काळ असावा, यमराजा असावा. तेव्हा गरुडानं काय केलं, आपल्या आईचं मरण वाचवण्याकरिता एका फार मोठ्या जंगलात नेलं आणि पहाडाच्या खाली म्हणजे फार मोठ्या डोंगराच्या म्हणजे पायथ्याशी तिथं आईला नेऊन ठेवलं. आणि तिथं सगळं म्हणजे आईची सेवा करत होता, पण तिथं आई मरण पावली. म्हणजे आईचं मरण कुठं होतं? तिथं होतं. म्हणजे मरण हे अटळ आहे बरं का, मरण हे अटळ आहे, आपल्याला एक ना एक दिवस जाणं लागणारच आहे. मग तसं मृत्यू अटळ आहे, तरीही तुला अपेक्षित वरदान हवे असेल तर तू शिव आराधना कर. जर भगवान शिव तुझ्यावर प्रसन्न झाले तर तेच एकटे तुला तसा अजरामर पुत्र देऊ शकतील. पहा, कोण सांगितलं? इंद्रदेवानं. तेव्हा त्या शिलादाने खरोखरच शिव आराधना केली, शिवाची आराधना केली, घोर तप केलं, घोर तपश्चर्या केली आणि भगवान शिवजी ह्यांना प्रसन्न करून घेतले. पहा, तेव्हा भगवान शिवांनी त्यास मीच तुझ्याकडे नंदी या नावाने अवतार घेईन असे सांगितले. पुढे तर शिवजी हे त्या शिलादास असेही म्हणाले की हे माझ्या प्रिय भक्ता, पहा किती प्रसन्न आहे शिवजी. हे माझ्या प्रिय भक्ता, मी तुला हवा तसा अयोनी पुत्र झालो की मी या जगताचा पिता असताना माझ्यासारख्या जगत पित्याचाही पिता होण्याचे परम भाग्य तुला लाभणार आहे. पहा, मी या जगाचा मालक आहे, पण तुला सुद्धा जगाच्या मालकाचा पिता होण्याचं भाग्य तुला लाभणार आहे. कारण शिवाचाच अंश कोण आहे? नंदी महाराज. तेव्हा ती शिवजींची वरद वाणी, गोड वाणी ऐकून शिलाद मुनिवरास अपूर्व असा आनंद झाला, फार आनंद. ते हसायला लागले, त्यांच्या गगनात आनंद मावेनासा झाला. मग काय झालं पुढे? काही दिवसांनी माझ्या प्रगटनाची वेळ म्हणजे माझ्या जन्माची वेळ येताच शिवजींच्या संदेशानुसार मी शिलाद ऋषी हे यदकर्मासाठी अंगणातली जमीन खणत असताना तिथे प्रगट झालो. आणि प्रगट झाल्याच्या नंतर त्या माझ्या अर्थातच शिवजींच्या मदरूपी अवताराच्या दर्शनासाठी सर्व देवदेवता, ऋषीमुनी, गण गंधर्व, अप्सरा गोळा झाल्या आणि त्यांनी आकाशवाणीतून त्या माझ्या बालक रूपावर प्रेम पुष्पवृष्टी केली. पहा, माझा बाला अवतार होणार होता म्हणून सगळे देवदेवता, गंधर्व, अप्सरा सगळ्यांनी पहा पुष्प असे सोडले. पहा, पाहायला आले ना सगळे देवदेवता. आणि त्या माझ्या अर्थातच शिवजींच्या मदरूपी अवताराच्या दर्शनासाठी सगळे देवदेवता, ऋषीमुनी, गणगंधर्व, अप्सरा गोळा झाल्या आणि त्यांनी आकाशवाणीतून माझ्या बालक रूपावर प्रेम पुष्पवृष्टी केली. पहा, आणि माझे ते दिव्य अंगकाती असलेले त्रिनेत्र चतुर्भुज जटायुट धारी त्रिशूलादायिक अस्त्रांनी युक्त असे बालरूप पाहून शिलादचा आनंद गगनात मावेना. त्याने मला मोठ्या प्रेमाने स्वतःचे जवळ घेतले आणि त्याने माझे नंदी असे नामकरण केले. शिलाद मुनीनी आपल्या मुलाचं नाव काय ठेवलं? नंदी. नंदी असं नाव ठेवलं, नामकरण केलं. फार आनंद होता, फार आनंद. काय ते जन्म, इतकी सुंदर वातावरण होतं पहा, झाडे झुडपे होती, फार आनंद होता, पक्ष्यांचा आवाज होता, वाऱ्याची झुळझुळाट होती. काय सांगू तुम्हाला, फार आनंद, फार आनंद. काय ती फुलं डोलत होती, काय तो निसर्ग बोलत होता. जगाच्या मालकाचा अंश अवतार घेणारे काय आनंद असेल बाबा हो, काय आनंद असेल.
आपण सांगू शकत नाही, इतका आनंद होता त्या ठिकाणी. गाई गुरांचा आवाज येत होता, गाई सुद्धा सत्कार करत होत्या माझ्या नंदीश्वराचा. ऐका, प्रत्येक प्राणी माझ्या या भगवंताच्या अंशाचा काय करत होते, सत्कार करत होते. पहा, त्यांनी माझा पुत्रव्रत सांभाळ करून मी 5 वर्षाच्या झाल्यानंतर मला सर्व वेदशास्त्रे शिकवली, सर्व कलांत प्रवीण केले, अस्त्रशस्त्रांत पारंगत केले, मला अस्त्रशस्त्रे विद्याही शिकविल्या. मी 7 वर्षाचा असताना एक दिवस त्या आश्रमात मित्र आणि वरुण ह्या नावाने 2 ऋषीवर आले आणि त्यांनी माझ्याकडे पाहिले. मी त्यांना वंदन केलं आणि तेव्हा ते माझ्या त्या धर्मपित्यास म्हणाले की शिलाजी, आपण भाग्यवान आहात की आपल्याला असा सुपुत्र शिववरदानाने प्राप्त झालाय. तुम्ही खूप भाग्यवान आहात. पहा, फार भाग्यवान आहात तुम्ही. पण मुनिवर ते अचानकच चकित झाले, म्हणजे अचानकच एवढं बोलून गप्प बसले. शिलाद ऋषी म्हणतात, मुनिवर याचा हात पहा. ते चकित झाले, पहा, शांत बसले. असे शिलाद पित्याने त्यांना विचारताच त्यांनी भूत भविष्याचा वेध घेत त्यांना असे सांगितले की शिलाजी, हा तुमचा पुत्र आता फक्त 1च वर्षाचा तुमच्या सोबत असेल, 1 वर्षानंतर तो मरण पावणार आहे. पहा, मृत्यू पावेल ते शब्द ऐकल्यानंतर त्या माझ्या पित्यावर आकाश कोसळले. खूप अहो शिलाद ऋषी मुनी रडायला लागले. म्हणे हे काय, एका वर्षाचंच आयुष्य आहे माझ्या मुलाकरता. ते मला प्रेमाने मिठी मारून दारुण शोक करू लागले, रडू लागले. तेव्हा मी त्यांचे डोळे पुसत त्यांना असे अभिवचन दिले की तात, तुम्ही चिंता करू नका, मी भगवान शिवजींची उपासना जप तप करतो आणि त्यांच्या कृपेने मृत्युंजय होऊन दाखवितो. सनत कुमारजी, मी त्या माझ्या धर्मपित्यास तसे अभिवचन दिले, त्यास प्रदक्षिणा घातली, चरणावर मस्तक झालो, मस्तक ठेवलं आणि त्याचे शुभाशीर्वाद घेतले, आशीर्वाद घेतले. ते जगाच्या मालकाचे माझ्या भगवान शंकराला नतमस्तक होऊन दंडवत केला आणि त्या क्षणी मी शिव उपासना केली आणि सरळ वनाचा मार्ग धरला.
आपल्या मुलाचं एकच वर्ष राहिलंय या कारणाने दुखी असलेले शिलाद मुनी हे एका जंगलात गेले, घोर तपश्चर्या केली. नंदी महाराज भगवंताची तपश्चर्या करतायत, फार मोठी तपश्चर्या करतायत नंदी महाराज. पहा, नंदीश्वर हे आपल्या संदर्भात सनत कुमारांना पुढील माहिती देत आहेत. ते पुढे सांगतात की शिलाद, पित्याचा आशीर्वाद घेऊन मी घोर अशा वनात शिव आराधना करण्यासाठी या हेतूने मी निघालो. पुढे निघालो तेव्हा मला एक रम्य असा नदीकाठचा शांत परिसर दिसला. खूप सुंदर ती नदी, वाहणारं ते पाणी, खूप सुंदर ते वारं, काय ते पक्षी, काय ते झाडं डोलतायत, काय ते झाडाला लागलेली फळं, काय ते गोड परिसर. पहा, इतकं सुंदर, इतकं सुंदर की मी त्या परिसरामध्ये मला माझं घर पण दिसलं नाही हो. मी तपश्चर्येकरिता बसलो. पहा नंदी महाराज काय म्हणतात, मला माझं घर पण दिसलं नाही, मी तपश्चर्या करण्याकरता बसलो आणि मी घोर तपश्चर्या करणार. आता ही तपश्चर्या पूर्ण झाल्याशिवाय काही घरी जाणार नाही. ध्यान करायचो आणि आठव आठव करायचा, त्यांच्या पंचाक्षरी दिव्य सिद्ध मंत्रांचा जप करायचा असे ठरविले. मी एकाग्र चित्ताने मनपूर्वक केलेल्या तपाचरणाने शिव प्रभू हे माझ्यावर प्रसन्न झाले आणि म्हणाले, हे शिलाद पुत्रा, मी तुझ्यावर खूप प्रसन्न झालो आहे, हवा असेल तो वर माग, तुला काय हवंय, काय देऊ मी, सांग ना. भगवान शंकर म्हणतात, बाळा काय देऊ तुला मी? तेव्हा पहा, तेव्हा मी यांना माझ्या तपाचा हेतू व मनातली इच्छा सांगितली. तेव्हा ते मला म्हणाले, बाळ, अरे तू तर माझेच दुसरे रूप आहेस. भगवान शंकर काय म्हणतात, नंदी तू तर माझं दुसरं रूप आहेस, तुला त्या मृत्यूचे भय बाळगण्याचे काहीच कारण नाही. पहा, काहीच कारण नाही. हे बघ, मी तुझ्यावर प्रसन्न झालो असल्याने तू महाबलवान आणि अमर होशील, तू नित्य माझ्या सेवेत राहशील, तुला जरा किंवा मृत्यू कदापि येणार नाही. तू आणि तुझा पिता हे दोघेही मला नित्य प्रिय असाल. तर शिलाद ऋषी आणि हे नंदी महाराज, आपण म्हणतो ना, आपण शिवलिंग आहे, महादेवाची पिंड आहे आणि पुढं नंदी असतो. पहा, ते भगवान शंकरांनी वरदान दिलेलं आहे आणि दुसरं वरदान नंदीला आहे, तू कायम या जगाच्या काही राहशील, वचनात राहशील. पहा, तर काय वरदान दिलं होतं दुसरं? आपण काहीतरी आपल्या नंदी महाराजांच्या कानात गाराणं करावं, आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी. आपली माय म्हणाल, माझ्या लेकाला ना मला एखादा नातू हवासा असं वाटतंय, माझ्या व्यवसायात मला फार असं काहीतरी यश मिळावंसं वाटतंय, अशी तुम्ही जर इच्छा केली नंदी महाराजांच्या कानामध्ये तर ते माझ्या भगवान भोलेनाथापर्यंत जाऊन पोहोचतं. पहा, हे असं वरदान सुद्धा माझ्या नंदी महाराजांना आहे. तर पुढे काय होतं, नंदी महाराजांचा लग्न सोहळा हा झाल्याच्या नंतर परत नंदी महाराज म्हणतात, मी कशामध्ये गुंतून बसलोय, माझ्या भगवान शंकराची मला आराधना करायची आहे, मला सेवा करायची आहे. पुढे काय होतं, ते आपल्या वडिलांना सुद्धा विसरतात नंदी महाराज. बाबा, मी तुमचा बेटा नाही बनू शकत, माझ्या भगवान शंकराची मला सेवा करायची आहे बाबा. बाबा मला लय आठवण येते हो माझ्या शंकराची. तेव्हा भगवान शंकर म्हणतात, जेव्हा सेवेत असतात ना नंदी महाराज, शिलाद ऋषी म्हणतात, भोलेनाथा मला पुत्र दिला पण पुत्र सुख नाही मिळालं. देवा तू पुत्र दिला मला पण पुत्र सुख नाही दिलं. काही दिवसानंतर नंदीला पाठवलं पहा शिलाद ऋषींकडं, पण नंदीचं मनच लागना त्यामध्ये, नंदीचं मनच लागना त्यामध्ये. इकडं शिलाद ऋषींचं नामचिंतन नामस्मरण चालू होतं, पण त्या नंदीला काय मन लागणं, असं विचित्र वाटायचं काहीतरी, आपण कुठंतरी आलो, भगवान शंकराची सेवा सोडून आपण वेगळ्या ठिकाणी आलो असं वाटायचं. नंदी महाराजांनी काय केलं, ज्या दिवशी आपल्या वडिलांकडे आले, आपल्या पित्यांकडे आले, तेव्हा पहा नंदी महाराजांनी एकही अन्नाचा कण सेवन केला नाही. अन्न नाही, पाणी नाही, फळ नाही, काही नाही, पोटामध्ये काहीच नाही. हे माझ्या भगवान भोलेनाथालाही सहन होईना. माझ्या नंदीशिवाय हा कैलास सुना सुना वाटू लागला. भगवान भोलेनाथ म्हणायचे, जसं आपल्या जवळचा एखादा सखा गेल्यासारखं वाटायचं भगवान भोलेनाथाला. नंदी तुझ्याशिवाय करमत नाही, मनातल्या मनात भगवान शंकर म्हणायचे. इकडं नंदीनं तर सगळं सोडून दिलं, व्याकुळ होता नंदी. छोटासा चेहरा केला माझ्या नंदी देवानं आणि भगवान भोलेनाथाला म्हणतात, देवा तू का पाठवलं रे या पृथ्वी तलावर मला, का पाठवलं? तुझ्या सेवेतून मला विमुक्त केलं देवा, काय चुकलं रे माझं? आराधनेमध्ये काही चुकलं का रे? ए भगवंता काही चुकलं का सांग ना. येणार या नंदीला घेण्याकरता येणार रे बाबा, नाही करमत रे मला, नाही करमत तुझ्याशिवाय, मला तुझ्या सेवेत राहायचंय, अखंड मला तुझ्या सेवेत राहायचंय देवा, पण ये ना मला भेटायला ये. अवे तेव्हा शिलाद मुनींना सुसेनासं झालं, काही सुचत नव्हतं, काय करावं काय नाही काही कळत नव्हतं. मग काय झालं, ते भगवंताची आराधना करत होते तेव्हा नारद मुनी तिथे आले. नारायण नारायण. कैलासावरून नारद मुनी आले, देवर्षी आले आणि आल्याच्या नंतर पहा काय झालं. नंदी आवाज दिला, पण नंदीनं पाठ फिरवली. नंदी बोलले नाहीत, कारण नंदी महाराजांना भगवान शंकराशिवाय काहीच दिसत नव्हतं बाबा हो, काहीच दिसत नव्हतं. एवढी प्रेमळ भक्ती होती नंदी महाराजांची, एवढी प्रेमळ भक्ती होती माझ्या भगवान भोलेनाथाची, करमत नव्हतं. तेव्हा स्वतः माझ्या नंदी महाराजांना, नंदी महाराजांपासून माझ्या भगवान भोलेनाथापासून वियोग झालाय आमच्या दोघांमध्ये. भगवान शंकर म्हणतात, या कैलासामध्ये लय राहण्याची काही इच्छा राहिली नाही, मी माझ्या नंदीला माझ्याकडे घेऊन येतो. त्यांना कित्येक दिवस झाले अन्न नाही सेवन केलं, पाणी नाही सेवन केलं, मी माझ्या नंदीला घेऊन येतो पहा. असं म्हटल्याच्या नंतर भगवान शंकर तिथं आले आणि आल्याच्या नंतर पहा काय झालं. भगवान शंकर म्हणतात, नंदी, नंदी महाराज बोलत नाहीत का? तर माझ्याकरिता माझ्या भोलेनाथाला कष्ट घ्यावे लागले, इथपर्यंत यावं लागलं. बोलत नाहीत नंदी महाराज, बोलत नाहीत. नमस्कार केला भगवान भोलेनाथाला.
नमस्कार केला माझ्या भगवान भोलेनाथाला आणि नंदी महाराज काहीच बोलत नव्हते, कारण इकडं वडील होते पण इकडं जगाचा मालक होता ना, त्यासाठी धावपळ चालू होती माझ्या नंदी महाराजांची. इतकी धावपळ, इतकी धावपळ पहा, कधी जावं कैलासात, कधी माझ्या पार्वती मातेची, कधी माझ्या भगवान शंकराची भोलेनाथाची सेवा करावी, सुचत नव्हतं त्याला. भगवान भोलेनाथ अवतरले ना, फार आनंद झाला माझ्या नंदीला, फार आनंद झाला, फार आनंद. देवा तुम्ही मला विसरलात का हो? देवा मला तुम्ही विसरलात इतक्या लवकर? भगवान, ए भोलेनाथा, भोले बाबा, काही चुकलं का रे माझं? काही चुकलं का? सांगा ना भोले बाबा, काही चुकलं माझं? मी नाही पुन्हा असं करणार, पण मला तुमच्या सेवेतच राहायचंय, मला तुमचा शिवगण म्हणून राहायचंय. पहा, तेव्हा भोलेनाथ म्हणतात, असं मिठी मारली भोलेनाथानं, मिठी मारली, कडकडून मिठी मारली नंदीला. नंदी, अरे तुझ्याशिवाय हा कैलास अपूर्ण होता बाबा, तुझ्याशिवाय हा कैलास अपूर्ण होता. आता मी तुला नेण्याकरता आलोय, चाल तू आपल्या कैलासामध्ये चाल. तेव्हा नंदी महाराज आपल्या पित्याच्या पाया पडतात, पित्यांना नतमस्तक होतात आणि काय होतं पहा पुढे. बाबा तुम्हाला मी पुत्राचं सुख देऊ शकतो, माफ करा बाबा, पण मी माझ्या भोलेनाथाकडे चाललोय बाबा, मला माफ करा हो, माफ करा मला. माझ्या भोलेनाथाहून मला काहीच मोठं नाही बाबा, माझे भोलेनाथ माझ्यासाठी खूप संपूर्ण आयुष्य आहे, संपूर्ण जीवन आहे, संपूर्ण जग आहे, फक्त माझे भोलेनाथ. भोलेनाथानं नंदीला सोबत घेऊन आपल्या कैलासामध्ये नेलं आणि मग दोन घास नंदीला चारले माझ्या भोलेनाथानं. इतका प्रेमळ माझा भगवान आहे भोलेनाथ आहे बाबा, इतका प्रेमळ माझा भगवंत आहे.